नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण मसाला काजू बिस्कीट करणार आहोत. तर इथे आपल्याला एक वाटी चाळून घेतलेलं मैद्याचं पीठ घ्यायचं आहे. आता या भांड्यामध्ये आपण हे मैद्याचं पीठ काढून घ्यायचं आहे आणि या चमच्यानेच मी सर्व साहित्य मोजून घेणार आहे. तर इथे एक चमचा ओवा घेतलेला आहे आणि पाव चमचा मी जिरं घेतलेलं आहे, दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे, यामध्ये घालूया. दोन चमचे साखर घ्यायचे, चवीनुसार मीठ घालायचे, दोन मोठे चमचे तेल घालायचे आहे. आता घेतलेले सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे. तर इथे पिठामध्ये सर्व साहित्य मी मिक्स करून घेतलेलं आहे. छान असा गोळा याचा होत आहे बघा. तर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर आता इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता यावरती अर्धा तासासाठी झाकण ठेवायचं आहे. तर इथे पंचवीस मिनिटं झालेली आहेत, आपल्याकडे अजून पाच मिनिटं आहेत अर्धा तास होण्यासाठी. तर आपण हे बाजूला ठेवूया आणि मसाला करायला घेऊया, कारण आपण मसाला काजू बिस्कीट करत आहोत. तर पाव चमचा लाल तिखट घ्यायचा आहे, पाव चमच्यापेक्षा कमी अगदी चिमूटभर काळी मिरी पूड टाकायची, पाव चमचा आमचूर पावडर घालायची आहे. आमचूर पावडर ऐवजी तुम्ही चाट मसाला घेतला तरी चालेल. अर्धा चमचा काळं मीठ घ्यायचं आहे. आता घेतलेले मसाले सर्व मिक्स करून घ्यायचे. तर सर्व मसाले मिक्स झालेले आहेत आणि बाजूला मी तेलही गरम करायला ठेवलेले आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण मळून घेतलेलं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मैद्याचं थोडंसं सुकं पीठ घ्यायचं आहे, वरती थोडंसं कोरडं पीठ यावरती टाकायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. तर एवढी जाडी आपल्याला ठेवायची आहे. आता आपण काजूचा आकार देण्यासाठी कोणताही असं झाकण घ्यायचं आहे. मी इथे हिंगाच्या डबीचं झाकण घेतलेलं आहे. तर कट कसं करायचं ते बघा. तर हा जो पहिला काजूचा भाग निघालेला हा का घ्यायचा नाही, व्यवस्थित झालेला नाही. आता परत याप्रमाणे कट करत न्यायचं आहे. हे बघा, असं काजूप्रमाणे आकार आला पाहिजे. तर इथे काजूच्या आकारात मी कट करून घेतलेले आहे. आता तळायला घेऊया. तर कट करता करता तेलही गरम झालेलं आहे. आता यामध्ये एक एक काजू असा सोडायचा आहे. गॅसची आज मी लहानच ठेवलेली आहे. असे बाजूबाजूला सोडायचे.
तर आता इथे कट केलेले काजू मी सोडलेले आहेत. आता आपण ही बिस्किटं मंद आचेवरती तळून घ्यायची आहेत. तर याप्रमाणे आपल्याला वर खाली करत ही बिस्किटं लालसर अशी तळून घ्यायची आहेत. आता तेलाचं तापमान थोडं कमी झालेलं आहे, तेव्हा इथे गॅसची आच मी मध्यम केलेली आहे. बिस्किटं तळताना जराही हात थांबवायचा नाही, सतत असं वर खाली बिस्किटं करत आपल्याला ही बिस्किटं तळून घ्यायची आहेत. तर आता इथे बिस्किटं लालसर रंगाची झालेली आहेत, काढून घेऊया. तेल चांगलं निथळून काढायचं आहे. तर सर्व बिस्किटं मी काढून घेतलेले आहेत. आता राहिलेली बिस्किटं तळून घेऊया. तर याप्रमाणे तुम्हाला बिस्किटं सोडून घ्यायची आहे. गॅसची आच इथे मी कमी ठेवलेली आहे. तर बिस्किटं सोडून झालेली आहेत. आता वरखाली करत असं तळून घ्यायचं आहे. गॅसची आच इथे लहानच ठेवा आधी. जसं जसं तापमान कमी होईल त्याप्रमाणे गॅसची आच मोठी करायची आहे. तर आता इथे तेलाचं तापमान कमी झालेलं आहे, तेव्हा गॅसची आच मध्यम करायची आहे आणि तळून घ्यायचे बिस्किटं. तर ही बिस्किटं देखील लालसर झालेली आहेत, काढून घेऊया. आणि राहिलेली बिस्किटही याप्रमाणे तळून घ्यायचे. तर सर्व बिस्किटं तळून झालेले आहेत आणि बिस्किट गरम असतानाच यावरती मसाले टाकून घ्यायचे. तर आता यावरती मी मसाले घालत आहे. वर खाली करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने सारखे असे मसाले काजू बिस्किटला लागतील. तुम्हाला जेवढा मसाला पाहिजे तेवढा टाका. तर मी आता एवढा ठेवलेला आहे. तर चहाबरोबर खाण्यासाठी थोडेसे खारट, थोडेसे गोड, चटपटीत असे मसालेदार काजू बिस्किट तयार आहे. हे बिस्किट तुम्ही लहान मुलांना डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता, फक्त थोडासा इथे मसाला कमी घाला. तर वेळ झालेली आहे रजा घेण्याची. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.